ऐन गणेशोत्सवात श्रीगणेशाचा जाहिरातीसाठी विडंबनात्मक वापर, बिनशर्त माफी मागा अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जा. हवेल्स व न्यूट्रिका कंपन्यांना हिंदू जनजागृती समितीच्या वतीने नोटीस.
सध्या महाराष्ट्रामध्ये श्री गणेशोत्सवाचे उत्साहाचे वातावरण आहे. आणि असे असताना हवेल्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि न्यूट्रिका या दोन कंपन्यांनी श्री गणेशाचा उपयोग जाहिरातीच्या माध्यमातून विडंबनात्मक आणि उपहासात्मक स्वरूपात केलेला आहे. प्रभादेवी येथील सेंच्युरी बाजार चौकात हवेल्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडने गणपतीचे डिजिटल फलक लावला आहे. या फलकामध्ये विविध उपकरणांपासून विजेच्या उपकरणांपासून श्री गणपतीचं शरीर बनवलेलं दाखवण्यात आलं आहे. तर न्यूट्रिका या कंपनीने खाद्यतेलाच्या जाहिरातीमध्ये कॅनला गणपतीचे हात पाय आणि मुकुट स्वरूपात दाखवलेला आहे. या विडंबनाचा हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. आज बघितलं तर या जाहिरातीमुळे श्री गणेशाच्या पावित्र्याचा अपमान झालेला आहे. क्रिएटिव्ह जाहिरातीच्या नावाखाली हिंदूंच्या श्रद्धेचा उपहास करण्यात आलेला आहे. या प्रकरणामुळे केवळ हिंदूंच्या धार्मिक श्रद्धेचा अपमान झाला असे नाही तर भारतीय न्यायसंहिता ग्राहक संरक्षण कायदा त्याचप्रमाणे संविधानाचे विविध अनुच्छेद पंचवीस आणि सव्वीस आय टी कायदा याचे देखील उल्लंघन झालेले आहे. आज कोट्यवधी हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. यासाठी हिंदू जनजागृती समितीने अधिवक्त्यांच्या माध्यमातून या दोन्ही आस्थापनांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. या नोटीसमध्ये आम्ही म्हटलं आहे की आस्थापनांनी त्वरित त्यांचे सर्व फलक डिजिटल फलक होल्डिंग्स तातडीने मागे घेण्यात यावेत. त्याचप्रमाणे बिनशर्त क्षमायाचना हिंदूंची करावी. असे विडंबनात्मक जाहिरात पुन्हा कदापि करणार नाही अशी लेखी हमी या आस्थापनाने हिंदूंना द्यावी. त्याचप्रमाणे हिंदूंच्या धार्मिक भावनाचा अपमान झाला मानसिक त्रास हिंदूंना सहन करावा करावा लागला यासाठी पन्नास लक्ष रुपये पाली येथील अष्टविनायक मंदिरास अर्पण स्वरूपात देण्यात यावेत अशी मागणी या नोटिसेच्या माध्यमातून आम्ही दिलेली आहे. जर याची या मागण्यांची पूर्तता या कंपन्यांद्वारे केली गेली नाही तर गंभीर स्वरूपातील कायदेशीर कारवाई या कंपन्यांना करण्यात येईल.